सरकारनं सगळे सोयरेचा अध्यादेश काढलेला आहे. त्या कायद्याची अंमलबजावणीसाठी हे माझं उपोषण आहे. लाखो मराठा समाजाच्या मुलांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत, ते मागे घ्यावेत. हैदराबाद संस्थांचं गॅझेट घ्यावं आणि हे आंदोलन सरकारला मोडीत काढायचं आहे. मी आंदोलन करू नये म्हणून निवेदन देणारे कोण आहेत हे महाराष्ट्रातील जनतेला माहिती आहे. जर सरकारनं मराठा आरक्षणाचा मुद्दा मार्गी लावला नाही तर मी येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये संपूर्ण महाराष्ट्रात दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा निवडून येण्यासाठी उमेदवार देईन, असा इशारा देखील मनोज जरांगे पाटील यांनी सरकार आणि सर्व आमदारांना दिला आहे.
हे लोक हे तहसील उचलून कुठं द्यायचे का दुसऱ्याकडे, दुसऱ्या जिल्ह्यात एखाद्या तिकडं हिंगोलीला नेऊन ठेवायची का? असं चालतं का? समजा एखाद्याचं दुकान आहे मोठं किंवा एखाद्याचं बी भरणाचं दुकान आहे मोठं किंवा अनेक अनेक काही दवाखाने आहेत, काही पण आहे, पेट्रोल पंप आहेत. मग आम्ही जर म्हणलो त्या गाड्या लय रहदारी होती, माझं हे निवेदन आहे आणि तुम्ही काय करा, याच्यामुळं लय त्रास होतो आम्हाला जीवनात येता जाताना, जाती तेढ बी निर्माण होईल आणि यामुळं आम्हाला खूप त्रास होतो रहदारीला, आमचे विद्यार्थी शाळेत जायला त्रास होतो. तर मग ते उचलणार आहेत का तिथून ती वस्तू? आम्ही सांगितलेली आता उद्या मोदी साहेब शपथविधी घेणार आहेत, मी इथून निवेदन पाठवतोय, त्यांनी शपथविधी घेऊ नये, त्याच्यामुळे जनतेला खूप त्रास होतो, मग घेणार नाहीत का ते? असं नसतं हो, असं नसतं.
पाटील, पण तुमच्या आंदोलनाला जातीय सलोखा बिघडतोय हा गंभीर आरोप करण्यात आलेला आहे, तर त्याच्याबद्दल काय म्हणता?
हा मग आता निवेदन देणारे कोण आहेत? जाती तेढ, आम्ही अगोदर शांततेत इथं बसलो, आमच्यावर हल्ला झाला, आम्ही काही केलं का? नाही केलं. आम्ही इथं त्याच्यानंतर हल्ल्याच्या नंतर इथं शांततेत बसलो. इथं शांततेत बसल्याच्या नंतर महाराष्ट्रात सभा सुरू झाल्या, ती जातीय जातीयवाद नाही का? ते जातीयवाद नाही का? बरं हे जाऊ द्या, मी वीस वर्षापूर्वी नव्हतो, आता आहे. माधव पॅटर्न कसं काय आला? मराठा क्रांती मोर्चे निघाले त्यावेळेस प्र प्रतिमोर्चे कसं काय काढले? याला काय म्हणायचं? आम्ही कुठं काय म्हणलो आधी? तुम्हीच जाती तेढ निर्माण करा. आता आम्ही इथं बसायलो, आता निवेदन तुम्ही दिले, आता त्याला जातीवादी म्हणतात का काय म्हणतात? त्याला काय म्हणतात? आम्ही कुठं जातीवाद केला? तुम्ही उपोषणाला बसलात, आम्ही म्हणलो बसू नका. तुम्ही आंदोलनाला बसलात, आम्ही म्हणलो बसू नका, तुमचा अधिकार आहे. तसा मला आज मी यासाठी बसलोय की मला घटनेनं अधिकार दिलेला आहे लोकशाही शांततेत आंदोलन करण्याचा, याच्यापेक्षा शांततेचं आंदोलन दुसरं असू शकत नाही. त्या जोरावर बसलोय मी आज. यांनी नाकारलं, हे चालवतेत कायदा, म्हणून यांनी काही करावं, गैरवापर करावा, ते मी ऐकून घेत नसतो. मी ऐकलं ना आधी चार तारखेला ते मला आचारसंहिता आहे, आपण त्याचा सन्मान.